धुळे शहरातील केंद्रीय विद्यालयाच्या असुविधांमुळे पालक संतप्त. शाळेतील विद्यार्थ्यांना पुरेशा सुविधा नाहीत. प्रयोगशाळा, वर्गखोली, ग्रंथालयाची दुरवस्था. पालकांनी प्रशासनाकडे दिलं निवेदन. GS9 मराठीसाठी कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. धुळे शहरातील केंद्रीय विद्यालयात विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार वर्गखोल्यांची कमतरता असून अनेक विद्यार्थ्यांना प्रयोगशाळेत बसावं लागत आहे. त्यामुळे विशेषतः 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असल्याचं पालकांनी सांगितलं. शाळेत प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि बसण्यासाठी आवश्यक वर्गांची कमतरता असल्यानं शिक्षणाचा दर्जा घसरत असल्याची तक्रार पालकांनी केली आहे. या समस्यांबाबत पालक संघाच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. कायमस्वरूपी शिक्षकांची नियुक्ती, ग्रंथालयासाठी स्वतंत्र खोली आणि सुरक्षित व व्यवस्थित रस्त्याची मागणी करण्यात आली आहे. पालकांच्या मते शाळेच्या मुख्य रस्त्याची स्थिती अत्यंत खराब असून पावसाळ्यात अपघाताची शक्यता अधिक आहे. या निवेदन प्रसंगी दिनेश महाले, HS Lohar, Kailas Bhadane, Bala Dhangar आणि अरुण सूर्यवंशी यांच्यासह अनेक पालक उपस्थित होते.
जसे की या ठिकाणी दोन सत्रातली शाळा ही एका सत्रात भरते, त्याच्यामुळे मुलांना वर्गाची कमतरता आहे, त्यांना लायब्ररीमध्ये बसवलं जातं, नंतर प्रयोगशाळेमध्ये बसवलं जातं. त्याच्यानंतर त्या ठिकाणी प्रयोगशाळेमध्ये योग्य त्यांना विज्ञानाचं ज्ञान मिळत नाही, त्याच्यामुळे त्यांचं नुकसान होण्याची संभावना जास्त वाटते. त्या ठिकाणी बऱ्याचशा समस्या आहेत, जसं क्रीडा साहित्य लोक मुलांना पुरवलं जात नाही पाहिजे त्या पद्धतीने. केंद्रीय विद्यालय त्याच पद्धतीने ते त्या ठिकाणी असणं फार गरजेचं आहे. परत रेग्युलर PTM ज्याला म्हणतो पालक आणि शिक्षक यांचं संवाद बैठक ह्या पाहिजे त्या पद्धतीने होत नाही, वेळेवर होत नाही आणि त्याच्यामुळे मुलांकडे पाहिजे त्या पद्धतीने शाळेचं पूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे. तर प्राचार्यपासून तर वरच्या लेवलला जेवढे आपले मुंबई सहभाग आहे त्यांना सुद्धा आम्ही कळवलेलं आहे. त्याच पद्धतीने आमच्या धुळे जिल्हा अधिकारी या ज्या मॅडम आहेत या आपल्या विद्यालयाचे चेअरमन असतात, म्हणून त्यांच्याकडे आम्ही हे निवेदन सादर केलेलं आहे सर्व पालक संघाकडून. तर केंद्रीय विद्यालयामध्ये ज्या काही समस्या आहेत, रस्ता येण्या जाण्यासाठी अडचणी आहेत, बऱ्याच सगळे गोष्टी आहेत, या सगळ्या अडचणी या सुविधा मुलांना मिळाव्यात याच्यासाठी पालक हक्काने निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी त्या समस्यांचं निवारण करावं, अन्यथा पालकांच्या समस्याचं जर निवारण नाही झालं तर पालक उग्र रूप धारण करतील. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात GS9 Marathi. चला जाणून घेऊया आपण शिरपूर तालुक्यातील भावेर गावात, जिथं खानदेशातील प्रमुख कुलदैवत कानबाई मातेचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. कानबाई माता या खानदेशातील कुलस्वामिनी मानल्या जातात. कानबाई व रानबाई या देवी रेणुका व सप्तशृंगी देवीच्या रूपात पूजल्या जातात, तर शिवसिद्ध गोरक्षनाथ हे त्यांचं भाऊ मानले जातात. भावेर गावातील श्री परमेश्वर रतिलाल धनगर यांच्या घरी या पवित्र उत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. शनिवारी सप्ताहाचं पूजन, रविवारी रोट पूजन आणि रात्री कानुबाई मातेच्या समोर आरती पार पडली.
आरतीचे मानकरी श्री परमेश्वर धनगर आणि शुभांगी धनगर हे होते. रविवारी रात्री देवीसमोर जागरण कार्यक्रम झाला, जिथं भक्तांनी भक्तिगीतं गात वातावरण भारावून टाकले. सोमवारी सकाळी विधिवत पूजा विसर्जन करण्यात आले. या भक्तिभावाच्या वातावरणाचं चित्रीकरण आमचे सहसंपादक प्रभाकर अडगाळे यांनी केलंय. चला तर पाहूया त्यांचा खास रिपोर्ट.
क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना, कचरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर।